नमस्कार मंडळी, चला आज आपण मस्त मिनी व्हेज थाळी बनवूया. पाहुणे जरी घरी आले आणि घरात कुठलीही भाजी नसली तरीही तुम्ही ही चमचमीत आणि झटपट तयार होणारी व्हेज थाळी तयार करू शकतात. तर आपण इथे 2 वाटी गव्हाचं पीठ घेतलंय. सारख्या वाटीने पाऊण वाटी म्हणजे एक वाटीला थोडासा कमी इतका बारीक रवा घेतलाय. रवा बारीकच घ्यायचा, जाड रवा घ्यायचा नाही. यामध्ये चवीनुसार मीठ घालायचंय. पाव चमचाला थोडीशी कमी इतकी हळद घालायची आहे. अर्धा मोठा चमचा ओवा घालायचा आहे आणि 1.5 मोठा चमचा साजूक तूप घालायचं. साजूक तूप रूम टेम्परेचरचंच घ्यायचं आहे. आता सर्व साहित्य व्यवस्थित असं एकजीव करून घ्यायचं आहे आणि पिठाला तुपाचं व्यवस्थित मोहन लावून घ्यायचं आहे, छान चोळून घ्यायचं. त्याचसोबत मी गॅसवर थोडंसं पाणी कोमट होण्यासाठी ठेवलं आहे, कारण हे पीठ आपल्याला कोमट पाण्यामध्ये मळून घ्यायचं आहे. खूप कडकडीत करायचं नाही, हाताला सोसवेल इतकं गरम पाणी ठेवायचं. छान मोहन लावून झाल्यानंतर थोडं थोडं पाणी घालून चपातीच्या कणकेपेक्षा थोडीशी घट्टसर अशी आपल्याला कणिक मळून घ्यायची आहे. खूप घट्टही ठेवायची नाही, कारण रवा मुरल्यानंतर थोडासा फुलतो. कोमट पाण्यामध्ये पीठ मळलं की रवा छान फुलला जातो आणि छान आपलं पीठ तयार होतं. तर इथे मस्त असं पीठ मळून घेतलेलं आहे. यावर झाकण ठेवून किंवा एखादा कपडा ठेवून 10 ते 15 मिनिटाला मुरण्यासाठी आपल्याला बाजूला ठेवायचं आहे, म्हणजे रवा व्यवस्थित फुलला जाईल. आपलं पीठ मुरतंय तोपर्यंत आपण पाऊण वाटी तुरीची डाळ घ्यायची आहे, एक वाटीला थोडीशी कमी, आणि उरलेली पाव वाटी आपण यामध्ये मूग डाळ घालणार आहोत. मूग डाळ घातलं की डाळीला छान बाइंडिंग येते, कन्सिस्टन्सी मस्त येते, थिकनेस छान येते आणि चवसुद्धा मस्त लागते. दोन्ही मिळून एक वाटी झालेला आहे. या डाळी स्वच्छ धुवून घ्यायच्या आणि कुकरमध्ये काढून घ्यायच्या. त्यानंतर डाळी शिजेल इतपत पाणी घालायचं, सोबतच पाव चमचा हळद, चवीनुसार मीठ आणि अर्धा चमचा तेल घालायचं. तेल घातल्याने डाळ मस्त मऊसूत शिजते, चव छान लागते आणि झाकणाच्या बाहेरसुद्धा म्हणजे शिटीमधून पाणी येत नाही. झाकण लावून घ्यायचं, शिट्ट्या करून डाळ शिजवून घेऊया आणि कुकर गार होऊ द्यायचं. त्यानंतर एक वाटण करायचं. मिक्सरच्या भांड्यामध्ये 8-10 लसूण पाकळ्या, 1 इंच आलं, 2 हिरव्या मिरच्या, पाणी न घालता वाटण करायचं. 15 मिनिटं आपलं हे पीठसुद्धा छान मुरलेलं आहे. रवा थोडासा फुलला आहे, आधीपेक्षा थोडंसं घट्टसर झालेलं आहे. व्यवस्थित मळून एकसारखं करून घ्यायचं आणि रेग्युलर चपातीचा गोळा करतो त्यापेक्षा थोडासा मोठा असे समान गोळे करून घ्यायचे. तर इथे 5 गोळे तयार झालेले आहे. इतक्या प्रमाणामध्ये सोबत भात केला तर 3 जण व्यवस्थित जेवण करतात आणि भात केला नाही तर 2 जण आणि एक लहान बाळ व्यवस्थित जेवण करतं. आता आपण एक गोळा घ्यायचा आणि त्याची जमेल तितकी पातळ चपाती लाटून घ्यायची. गरज वाटली तर थोडंसं तेल लावायचं, पण सुखं पीठ लावायचं नाही. यापासून आपण सोडा वगैरे न वापरता भरपूर पदर सुटलेली ghadichi batti करतोय. सोबतच एक चटपटीत डाळ करतोय, ज्याने तोंडी लावण्यासाठी कुठलीही भाजी करण्याची सुद्धा गरज नाहीये. अगदी झटपट ही थाळी बनवून तयार होते. रेसिपी शेवटपर्यंत नक्की पहा. तर इथे आपण मस्त अशी चपाती लाटून घेतोय. खानदेशी वरणबट्टी थोडी वेगळ्या पद्धतीची असते, राजस्थानी डाळबाटी थोडी वेगळ्या पद्धतीची असते आणि आज आपण थोडी वेगळ्या पद्धतीची वरणबट्टी करतोय, जी चवीला अफलातून लागते.
तर छान अशी पातळसर चपाती लाटून घेतली. त्यावर आपल्याला तेल लावायचं आणि चपातीवर सगळीकडे एकसारखं लावून घ्यायचं. त्यानंतर या पद्धतीने दोन्ही बाजू व्यवस्थित फोल्ड करायच्या. या घड्या आपल्याला अजिबात दाबायच्या नाहीये. परत हलक्या हाताने वरतून तेल लावायचं आणि असं फोल्ड करायचं, असा आयत तयार होतो. याची चारही टोकं मध्यभागी हलक्या हाताने अशी आणून चिकटून द्यायची. खूप जास्त चिकटण्याची गरज नाहीये, हलक्या हाताने तिथे फोल्ड करून द्यायचं बस, दाबायचं नाही, नाहीतर मग बट्टीला लेयर्स पडणार नाही. आणि असा हलकासा गोलाकार आपल्याला द्यायचा आहे. अजून एक बट्टी तुम्हाला मी करून दाखवते. पातळ चपाती लाटून घेतलेली आहे, त्यावर तेल लावायचं. तेल खूप जास्त नाही आणि खूप कमी नाही, असं व्यवस्थित लावायचं. दोन्ही बाजू व्यवस्थित फोल्ड करून घ्यायच्या. फोल्ड करताना लेयर्स छान पडावे म्हणून एक काळजी घ्या. हलक्या हाताने सगळी कामं करायची, दाबायची नाही हे फोल्ड. वरतून परत एकदा तेलाचा हात लावायचा आणि व्यवस्थित फोल्ड करून घ्यायचं. आयत तयार झाला की त्याची चारही टोकं या पद्धतीने बंद करायची आणि याला हलकासा गोलाकार द्यायचा. आता पाचही बट्ट्या मी याच पद्धतीने तयार करून घेते. कढईमध्ये पाणी गरम करायला ठेवलंय, हवं तर स्टीमरमध्ये सुद्धा ठेवू शकतात. स्टीमरच्या प्लेटला हलकंसं तेल लावायचं आणि फोल्ड केलेली बाजू खालच्या बाजूला या पद्धतीने बट्ट्या ठेवून घ्यायच्या. याऐवजी इडली पात्रात ठेवल्या तरीही चालेल किंवा होलची स्टीलची चाळणी असते त्यामध्ये सुद्धा ठेवू शकतात. कढईमध्ये पाणी गरम झालंय, स्टँड ठेवलाय, त्यामध्येही स्टीमरची प्लेट ठेवायची आणि झाकण ठेवून मंद ते मध्यम आचेवर एक 15 मिनिटं ह्या बट्ट्या आपल्याला छान वाफवून घ्यायच्या आहे. तुम्ही इडली पात्रामध्ये सुद्धा वाफवून घेऊ शकता. आपल्या बट्ट्या वाफवताय तोपर्यंत आपला डाळीचा कुकर झालेला आहे, वाफ निघाली आहे, डाळ मस्त शिजली आहे. डाळ आपण थोडीशी घोटून घेऊया. तोपर्यंत आपल्याला डाळ मस्त चटपटीत करायची आहे. फोडणीसाठी एक मध्यम आकाराचा कांदा जमेल तितका बारीक चिरून घ्यायचा. टोमॅटो आणि कोथिंबीर सुद्धा मस्त बारीक चिरून घ्यायची. डाळीला फोडणी करण्यासाठी 2 चमचे तेल घेतलंय, हवं तर तूप सुद्धा घेऊ शकतात. अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे, एक लाल सुकी मिरची आणि आपण जे हिरवी मिरची आलं लसणाचं वाटण केलंय ते वाटण घालायचं. लगेच त्यामध्ये चिरून घेतलेला कांदा घालायचा आहे. आता हे सर्व साहित्य व्यवस्थित असं एकजीव करून घ्यायचं आहे. सोबतच यामध्ये 7-8 कढीपत्त्याची पानं घालायची आणि कांदा आता मध्यम आचेवरती लालसर होईपर्यंत परतून घ्यायचा. कांदा व्यवस्थित लालसर झालाय, खूप जास्त ब्राऊन करायचा नाही. यामध्ये चिरून घेतलेला एक टोमॅटो घालायचा. टोमॅटो थोडासा मोठा घ्यायचा. टोमॅटो 1-2 मिनिटं छान परतून घ्यायचा, थोडासा मऊ होईपर्यंत. टोमॅटो मऊ झाला की त्यामध्ये 1 चमचा लाल तिखट, अर्धा लहान चमचा गरम मसाला पावडर आणि व्यवस्थित एकजीव करायचं. लाल तिखट आणि हिरवी मिरची तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकतात, किती तिखट हवंय त्यानुसार. आणि एक लहान चमचा धनेपूड घालायचं. सर्व साहित्य एकजीव करून 1 मिनिटभर आपल्याला टोमॅटोसोबत छान परतून घ्यायचं आहे. त्यानंतर घोटून घेतलेली डाळ यामध्ये घालायची आहे आणि फोडणीमध्ये व्यवस्थित अशी एकजीव करून घ्यायची. रंग अप्रतिम आला, सुगंध इतका जबरदस्त येतोय.
आता बट्ट्यांसोबत ही डाळ खायची आहे. बट्ट्या चुरून डाळ खाल्ली जाते म्हणून ही थोडीशी दाटसर आहे. कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करण्यासाठी पाणी घालायचं आहे. तुम्हाला किती दाटसर किंवा पातळ हवं आहे त्यानुसार घालू शकतात. सोबतच कोथिंबीर घालायची आणि थोडंसं मीठ. डाळ शिजवतानाही आपण मीठ घातलं आहे त्याच अंदाजाने. डाळीला उकळी आली आहे, मंद आचेवर 5-6 मिनटं उकळून घेऊया. डाळ आपली उकळते, बट्ट्या आपल्या मस्त शिजल्या. हात लावून बघायचा, अजिबात चिकटत नाहीये. बट्ट्या छान शिजल्या. हवं तर सुरी किंवा टूथपिक रोवून बघायची, क्लीन आलेली आहे. हे पात्र बाहेर काढून घेऊया आणि थोडंसं गार करून घ्यायचं. एक 5-6 मिनिटामध्ये डाळसुद्धा व्यवस्थित उकळून झालेली आहे. परफेक्ट थिकनेस आहे. आपली चटपटीत डाळ तयार आहे. बट्ट्या बाहेर काढून 10-15 मिनिटं गार करून घेतल्या. आता या बट्ट्या आपल्याला तयार करून घ्यायच्या आहे. तर बट्ट्या लगेच निघतात, अजिबात चिकटत वगैरे नाही. सुरीच्या मदतीने एकाचे 4 भाग करून घ्यायचे आणि आतमध्ये पहा आता काय जबरदस्त लेयर्स पडलेले आहे. आणि तळल्यानंतर तर तुम्ही चकितच व्हाल की सोडा वगैरे न वापरताही इतक्या जबरदस्त लेअर पडल्या. मस्त असे लेयर्स पडलेले आहे. आता सगळ्या बट्ट्या या पद्धतीने मी कट करून घेते. हाताने अशा थोड्याशा मोकळ्या केल्या की आपल्याला पदर दिसतात, पण जास्तही मोकळे करू नका कारण तेलामध्ये तळताना ते त्याचे त्याचे सुटतात. सगळ्या बट्ट्या आपण कट करून घेतल्या. मध्यम गरम तेलामध्ये मध्यम आचेवरती मस्त खरपूस होईपर्यंत तळायच्या. तेल खूप कडकडीत गरम ठेवू नका आणि गॅससुद्धा मोठा ठेवू नका. मंद ते मध्यम ठेवायचा, म्हणजे बट्ट्या आतपर्यंत व्यवस्थित तळल्या जातात, कुरकुरीत होतात, आतून नरम राहतात आणि भरपूर पदर सुटतात. आता तुमच्या घरात वयोवृद्ध आजी बाबा असेल, त्यांना मऊसूद बट्ट्या हव्या असेल तर तुम्ही त्यांना तळून न घेता थोडंसं तूप किंवा तेल घालून शॅलो फ्राय करून घेतल्या तरीही चालतील. आता मंद ते मध्यम आचेवरती आपल्याला बट्ट्या मस्त तळून घ्यायच्या, मध्ये मध्ये उलटून पलटून घ्यायच्या. पदर बघा काय जबरदस्त सुटलेले आहे. सोनेरी रंग येईपर्यंत तळून घेऊया. जसे जसे या तळल्या जातात पदर अजूनच मोकळे होत जातात. थोडासा रंग बदलला, आपल्याला थोडासा गोल्डन वाटू लागला की तुम्ही गॅस मध्यम ते मोठा करून त्यांना तळून घेतल्या तरीही चालेल. छान सोनेरी रंगावरती बट्ट्या तळून घेते. असे छान पदर सुटण्यासाठी घड्या पाडताना त्यांना दाबायच्या नाही आणि बट्ट्या तळताना मंद ते मध्यम आचेवर तळायचा. जबरदस्त असंख्य लेअर सुटलेल्या बट्ट्या तयार झाल्या. इथे आपली चटपटीत डाळ, भरपूर पदर सुटलेली बट्टी, सोबत कांदा आणि निंबू द्यायचा. हवं तर भातसुद्धा करू शकतात, मी सुद्धा भात केला होता. आणि गोडामध्ये मी केशरी शिरा केला होता, रवा केसरी त्याला म्हणतात. त्याची रेसिपी कालच चॅनलवर आली आहे, ती तुम्ही पाहिली नसेल ना तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे, नक्की पहा. खाताना कशा खायच्या तर मस्त बट्ट्या चुरून घ्यायच्या, वरतून डाळ टाकायची, लिंबू पिळायचा, हवं तर साजूक तूप घालू शकतात आणि कांद्यासोबत चटकारे घेत मस्त अशी ही मिनी व्हेज थाळी एन्जॉय करायची. तुम्ही सुद्धा ही मिनी व्हेज थाळी एकदा नक्की ट्राय करा. पाहुणे जरी आले तरी आवर्जून एकदा नक्की बनवा.
रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. अशा चमचमीत आणि पारंपरिक रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. स्वाद खूप मस्त आहे, बट्ट्या वरतून कुरकुरीत आतून मऊसूद झालाय. नक्की एकदा ट्राय करून पहा. डाळ तर मस्तच झाली.